ताई आक्का आत्या आल्या होत्या आणि आमचा रक्षाबंधनचा प्रोग्राम होता. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी MGSapkal. आत्या ताई घरातले सर्वजण चहा पाणी घेत होते. खूप दिवसानंतर भेटला की गप्पा छप्पा चालू असतात. दुसऱ्या बाजूला आमचा शिव बघा कसा वाजवतोय ढोलकी. आज रक्षाबंधनचा प्रोग्राम म्हटल्यावर झाली ना मग सुरुवात राखी बांधण्याची. ताई आत्या तयारच होते राखी बांधण्यासाठी. दुसऱ्या बाजूला शोभा काकू आणि आत्यांच्या काय गप्पा चालू होत्या काय माहिती. सर्वात आधी दादा राखी बांधत होते, नंतर आपला नंबर होता. रक्षाबंधन साठी ताट तयार होतं. ताई आता आम्हाला राखी बांधणार होती. मस्तपणे फोटो काढून घेतले राखी बांधताना, पाया पडताना असो की राखी बांधताना असो, ओवाळताना असो, खूप सारे फोटो आम्ही काढले. बहीण भावाचं नातं लय भारी असतात बर का. लहानपणी भांडण खूप मस्ती, नंतर लग्न झाल्यावर मागच्या सर्व आठवणी आठवतात. फक्त सण कार्यक्रम किंवा काही प्रसंग आले तेव्हाच आपली बहीण आपल्या इथे येत असते. मागच्या सर्व आठवणी आता आठवतात की लहानपणच छान होतं. पटापट आम्हाला आत्या ताईने राख्या बांधून दिल्या. काही वेळाने मागच्या आठवणी, मागच्या गोष्टी, मागचे कार्यक्रम किंवा लहानपणीच्या गोष्टी मस्तपणे आता सर्वांच्या गप्पा छप्पा रमल्या होत्या. एका बाजूला नाना सुद्धा आले होते. शिव अश्विनी जवळ बसलेला होता. नंतर काही वेळाने शिवने डोक्याला काय लावलं काय माहिती.
ती तुम्ही कान चिटकवली ना गायकवाडची बरं.
घरात जर मुलं पाच मिनिटं शांत राहिला तर असं समजायचं तर काहीतरी घरात युद्ध चालू झालेलं आहे. नंतर शिवला म्हटलं चला आपण ते कपाळ धुवून काढू. शिव पळत पळत गेला पण असा पडला की तुम्हाला काय सांगा. काही वेळाने राधाबाईने चहा आणला पण त्याच्या आधी पाणी पिऊन घेतलं. आता निघाली होती ताई त्यांच्या घरी. काल आली होती आणि आज निघाली. चला म्हटलं आता ताईला वाटी लावू. शांभू नाना राजूर पर्यंत जाणार होते, चतुर्थी होती तर मग काय ताईचं पण जमलं ना तिथपर्यंत. आणि राजूरला भाऊजी येणार होते. पटापट शांभू, संदीप भाऊ, नाना गाडीत बसले. ताई पण गाडीत बसली. आई राधिका मी ताईला वाटी लावण्यासाठी आलेलो होतो. गाडी निघाली आणि आम्ही घरी आलो. पिंपळगावला जात होतो तर आज पण मला काही फॉलोअर भेटले. तुमचा एक ना एक व्हिडिओ मी बघत असतो म्हणे.
या बुवा हात.
मग काय टाकलं नाही यांना पण घेऊन व्हिडिओ मध्ये. दिवसेंदिवस आता आपले फॉलोअर आपल्याला कुठे पण भेटायला लागले, म्हणजे आपल्याला ओळखायला लागले.
पाहत आत्या आत्याने का हात
आता पोहोचलो तो पिंपळगाव रेणुकाई या ठिकाणी. कधी आपण पिंपळगाव रेणुकाई मिरची मार्केट बद्दल ऐकलं आहे का? महाराष्ट्रामध्ये नंबर वन असलेलं मिरची मार्केट म्हणून ओळख असलेला पिंपळगाव रेणुकाई या ठिकाणी एवढ्या गाड्या मिरचीच्या येतात असतात की तुम्हाला काय सांगा. कधी आलात तर मिरची मार्केट नक्की बघा. पायी जात होतो तर खालून काहीच दिसेना, मग डायरेक्ट चढलो मी ट्रॅक्टरच्या चाकावरती. गावातले काही मित्र भेटले तर ते बघा कसे करतात.
चालती रे, चालती रे, चालती त्याला
करजगावची काही मित्र भेटले, मग काय आपण पण दुसऱ्याच्या हातात मोबाईल दिला आणि आपण पण हवा करून टाकली मिरची मार्केटमध्ये फिरण्याची. हो, जिकडे तिकडे बघत होतो तिकडे गाड्याच गाड्या. बापरे, एवढ्या गाड्या या मिरची मार्केटमध्ये बघायला मिळतात. म्हणून मी डायरेक्ट चढलो आता ट्रॅक्टरच्या टॅरलीमध्ये. आता बघा मिरची मार्केटचा नजारा. तुमच्याकडे आहे का असं मिरची मार्केट? कमेंटमध्ये नक्की सांगा. पिंपळगाव या ठिकाणी बाजार सुद्धा होता. खूप मोठा बाजार या ठिकाणी असतो. आता निघालो एक हजारच्या स्पीडने घरी. अंधार झाला होता, रात्र झाली होती. आत्या ते निघाले होते मोठ्या घरी. मग काय आम्ही सर्वजण त्यांना वाटी लावण्यासाठी बाहेर आलो. मग काय आम्ही सर्वजण त्यांना वाटी लावण्यासाठी बाहेर आलो. चला मग असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक फॉलो करत जा. चला पुन्हा भेटूया एका नवीन.
रामकृष्ण हरी.